ही चपाती बघा काय परफेक्ट फुगले, काय परफेक्ट फुगले बघा, एकदम काठोकाठ फुगलेली आहे, मस्त अशी टम्म गोलाकार अशी मस्त फुग्यासारखी फुगलेली आहे आणि खायला तर एकदम मुलायम नरम मस्त. तर अशी परफेक्ट चपाती कशी बनवायची ते जरा बघून घेऊया. तर मी इथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि ते मस्त चाळून घेतलेलं आहे. तर चाळताना काय करायचं, त्यातला जो कोंडा असतो ना तो शक्यतो जितका पडेल म्हणजे जितका पिठामध्ये येईल तेवढा ठेवून द्यायचा, जास्त त्याला फेकून द्यायची गरज नाही. त्या कोंड्यामुळे सुद्धा आपल्या चपात्या फार मस्त होतात. तर शक्य असेल तेवढं बारीक असा कोंडासुद्धा त्यामध्ये घ्यायचा, जेवढं शक्य होईल तेवढा चांगला चाळून घ्यायचा. त्यानंतर ह्यामध्ये चिमूटभर मीठ घातलेलं आहे आणि एक चमचाभर आपण तेल घातलं. तेल आधी पिठाला छान लावून घेतलं. त्याच्यानंतर आपण आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालून छान असा पिठाचा गोळा तयार करून घेऊया. आणि पीठ मळताना एकदम पाणी घालायचं नाही, थोडं थोडं करून पाणी घालायचं, जेणेकरून काय होणार आपल्याला पिठाची कन्सिस्टन्सी ही समजते आणि पीठसुद्धा परफेक्ट मळलं जातं. तर अशा प्रकारे थोडं थोडं पाणी घेऊन आपण पीठ मळून घेऊया. तर एक लक्षात ठेवायचं आहे, तुम्ही हे चपातीचं पीठ जेवढं मळाल तेवढी चपाती सॉफ्ट होते. पण सुरुवातीला जे पीठ मळलं जातं ते थोडंसं घट्टसर असावं, एकदम पातळसर करायचं नाही, नाहीतर चपाती लाटताना खूप प्रॉब्लेम होतो. तर आता एकदा आपला गोळा मळून झाला की त्यात थोडंसं पाणी घालायचं आणि अशा प्रकारे छान असं मळून घ्यायचं. हे 2-3 वेळा करायचं आहे. घट्टसर आधी गोळा बांधून घ्यायचा आणि त्यामध्ये वरून थोडं थोडं पाणी घालून असं लवचिक होईपर्यंत आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. सुरुवातीला तुमच्या लक्षात येत असेल की पीठ जेव्हा आपण मळत होतो त्यावेळेला गोळा आपला सुटत होता, पीठ सुटत होतं. तर आता बघा पीठ अजिबात सुटत नाही, परफेक्ट असं झालेलं आहे, लवचिक झालेलं आहे. ह्या प्रकारे आपलं पीठ तयार झालं पाहिजे. तर आता याला तुम्ही 15-20 मिनिटांसाठी बांधून ठेवू शकता एखाद्या सुती कापड्यामध्ये, नाहीतर भांड्याखाली. पण मी लगेच याच्या चपात्या तयार करायला घेत आहे, कारण पीठ एवढं मळलं गेलेलं आहे की चपाती बनवण्याकरता हे पीठ तयार आहे. तर आता लगेच चपाती लाटायला सुरुवात करूया. सगळ्यात आधी एक गोळा घेतलेला आहे. तर आता पिठामध्ये भरवून घ्यायचं आणि लगेच आपण आता चपाती लाटायला सुरुवात करणार आहोत. तर चपाती लाटताना सुरुवातीला एकसारख्या साईडने आपल्याला चपाती फिरवत मस्त गोलाकार मोठ्या आकारामध्ये करून घ्यायची आहे. तर इथे बघू शकता मी एकाच डायरेक्शनने चपाती फिरवत आहे. तर एकाच वेळेला मी किती मोठी चपाती बनवून घेतलेली आहे बघा. तर अशा प्रकारे तुम्हाला सुद्धा प्रॅक्टिस करायची आहे, परफेक्ट तुमची सुद्धा चपाती तयार होणार. आणि साईडला बघा कुठेही फाटत नाहीये, परफेक्ट आपली चपाती आकाराने मोठी झालेली आहे. तर अशा प्रकारे आपण पूर्ण चपाती मोठी करून घेऊया, छान अशी आकारामध्ये मोठी लाटून घेऊया. तर आता बघू शकता चपाती आपली किती परफेक्ट झालेली आहे. थिकनेस बघा एकदम परफेक्ट आहे, कुठेही अशी नाही की एकीकडे पातळ आहे आणि एकीकडे जाड आहे, सगळीकडे एकसारखी असली पाहिजे. आणि व्यवस्थित आता आपण ती लाटून घेतलेली आहे. आणि आता आपण चपाती भाजून घेऊया. तर चपाती भाजण्याकरता तुम्हाला एक लक्षात ठेवायचं आहे, वरची बाजू जी असते चपातीची ती खाली ठेवायची आहे आणि खालची बाजू असते ती तव्यावर वरच्या बाजूला ठेवायची आहे. तर तवा छान गरम झालेला असावा, ही खूप महत्त्वाची टीप आहे. जेव्हा चपाती बनवते तेव्हा तवा चांगला गरम झालेला असावा आणि जोपर्यंत आपली चपाती गॅसवर आहे, तव्यावर आहे, तोपर्यंत गॅस हा मोठाच असावा. ह्या एका टीपमुळे तुमची चपाती बघा किती परफेक्ट होते. तर आता एका बाजूला आपल्याला फक्त एकच मिनटं ठेवायची आहे. एका मिनिटानंतर लगेच आपल्याला चपाती पलटी करून घ्यायची आहे. तर आता आपण दुसरी बाजू जी पलटी करून घेतली त्याला छान असं 2-3 मिनटं भाजून घ्यायचं, व्यवस्थित भाजून घ्यायचं. त्याला वरती बुडबुडे यायला सुरुवात होणार तोपर्यंत आपल्याला भाजून घ्यायची आहे आणि अशी हाताने फिरवून घ्यायची, म्हणजे ती सगळीकडे एकसारखी भाजली जाते. नाहीतर तुम्ही तव्यावर टाकणार आणि ती तशीच ठेवून देणार, असं नाही करायचं. 2-3 मिनटं अशी सतत फिरवत राहायचं, म्हणजे ती सगळी एकसारखी भाजली जाते. आणि आता खालची बाजू छान अशी भाजून झाली की पलटी करून घ्यायची आणि आता बघा काय आपली चपाती फुगते. तर बघितलं तुम्ही किती मस्त आणि परफेक्ट आपली चपाती फुगलेली आहे, परफेक्ट झालेली आहे. अशाच खूप साऱ्या महत्त्वाच्या टिप्स वापरून तुम्ही सुद्धा अशी टम्म फुगलेली आणि लुसलुशीत मस्त अशी चपाती घरच्या घरी बनवू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा.